आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही राष्ट्रवादी युवक काँग्रेस श.प.चे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरज देशमुख वतीने करमाळा बायपास टेंभुर्णी येथे 3.5 टन खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी नानाभैया युवा मंचचे योगदान लाभले. तालुक्याचे युवक नेतृत्व रावसाहेब नाना देशमुख व राष्ट्रवादी युवक काँग्रेस श.प. पक्षाचे जिल्हाध्यक्ष सूरज भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतीच्या मार्गावर असणाऱ्या सर्व भाविक भक्तांना खिचडी वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख म्हणाले की, श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन माघारी जाणाऱ्या वारकऱ्यांना दरवर्षी मोफत खिचडी वाटप करण्यात येते. वारकरी सेवा हीच विठ्ठल सेवा हे ब्रीद पाळून आम्ही वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर आहे. यावर्षी प्रत्येक जिल्ह्यात पेरणीच्या वेळीस पाऊस पडल्यामुळे वारीतील वारकऱ्यांची संख्या वाढली आहे. परतीच्या मार्गावरील एकही वारकरी उपाशीपोटी घरी जाऊ नये याची काळजी आम्ही घेत असतो. या खिचडी वाटपासाठी सर्वांचेच सहकार्य लाभते. टेंभुर्णीसह परिसरात लोक स्वतःहून येथे विठ्ठल सेवा करण्यासाठी येत असतात. टेंभुर्णी येथील टेंभुर्णी करमाळा ब्रिज जवळ सकाळी 9 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत खिचडी वाटप करण्यात आले. खिचडी वाटप सोहळ्याची सुरुवात माननीय अंबादास चंदनशिवे साहेब, उपसचिव, कृषी व पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते पूजन व आरती करून झाली. खिचडी वाटप कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, उद्योजक बाळासाहेब ढेकणे, डॉक्टर धनाजी खताळ, नारायण भानवसे सर, जाणता राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुधीर बापू महाडिक, ॲडव्होकेट संतोष कानडे, टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य वैभव महाडिक, सामाजिक कार्यकर्ते गोरख बाप्पा देशमुख, बाळासाहेब बारवे, संदीप हवलदार, शैलेश ओहोळ, सोमनाथ कदम, सुरेश देशमुख, टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर खरात, पत्रकार सोपान ढगे, सतीश चांदगुडे, संतोष वाघमारे, धनंजय मोरे, गणेश पोळ, पिंटू सुरवसे अटकळे, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष सचिन खोळे, संदीप मोकाशी, दीपक व्यवहारे, किशोर नवले, गणेश हांडे, दीपक खोचरे, राम पवार, शंकर सुरवसे, समाधान अनपट, केशव गायकवाड, चव्हाणवाडीचे माजी उपसरपंच हनुमंत चव्हाण, चव्हाणवाडीचे माजी सरपंच नवनाथ शिंदे, ॲडव्होकेट सचिन चव्हाण, आझाद फाउंडेशनचे सर्व सदस्य यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या खिचडी वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नानाभैया युवा मंचच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. aj24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
आज आषाढी एकादशीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा युवकच्या वतीनं व नानाभैया युवा मंच जी दरवर्षीच आता हे तिसरं वर्ष आहे, आषाढी एकादशीनिमित्त आपण चांगल्या असा फराळाचा खिचडी वाटपाचा कार्यक्रम दरवर्षीच नगर रोडला करमाळा ब्रिज बायपासजवळ आयोजित करत असतो. या कार्यक्रमासाठी दरवर्षीच प्रचंड असा प्रतिसाद आणि भाविक भक्तांची एक चांगली गर्दी, कारण की जाताना आपण पाहिलं तर पुणे, आळंदी इथून वारकऱ्यांची संख्या जरी जास्त असली पंढरपूरला जाताना, पण परतीच्या मार्गाने येणारे वारकरी जे काय आहेत ते नगर रोडला जास्तीत जास्त गर्दी असते. आणि आपण जसं पाहतोय की महाराष्ट्रात यावर्षी ज्या पद्धतीची पंढरपूरला गर्दी आहे, तर यावर्षीही भाविक भक्तांची चांगलीच एक गर्दी आपल्याला दिसून येते. आणि या भक्तिमय वातावरणात दरवर्षीच नानाभाई युवा मंचाच्या वतीनं यावर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा युवकच्या वतीनं आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याला आमचे मोठे बंधू रावसाहेब नाना देशमुख यांचं कायमच असं मार्गदर्शन असतं. इथं उपस्थित सर्वच आमचा मित्रपरिवार यांच्या सगळ्यांच्या साह्यानं हा कार्यक्रम कुठंतरी पूर्णत्वास जात असतो. दरवर्षी म्हणजे पहिल्या वर्षापासून आपण सुरुवात केली, जवळपास 1.5 टन फराळाचं वाटप पहिल्या वर्षाला झालं, तरी पण कुठंतरी कमी पडतंय असं वाटल्यानंतर पुढच्या वर्षी आपण त्याचं जवळपास 2.5 ते 3 टनाच्या आसपास मागच्या वर्षीचं वाटप झालं. आणि यावर्षीही अजून आपण जास्तीचाच प्रयत्न ठेवलेला आहे की ज्याचे करून सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू होत असतो, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 6:30, 7 वाजेपर्यंत जोपर्यंत गर्दी भाविकांची असते तोपर्यंत आम्ही हा कार्यक्रम बंद ठेवत नाही. आणि एक चांगल्या पद्धतीचं चांगलं तेल, चांगला शाबू, चांगलं साहित्य यूज करून कुठंतरी त्यांच्या घशाचा किंवा पोटाची काळजी घेत आपण चांगल्या पद्धतीचं एक फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करतोय. त्याला यावर्षी चांगली गर्दी इथं जमा झालेली दिसते आणि अशी सेवा इथून पुढं विठुरायाच्या चरणी आमच्या वतीनं आम्ही देत राहू, एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
या युवा मंच आणि राष्ट्रवादी युवक सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं, त्याचा मनस्वी आनंद वाटतो. कारण श्रमलेल्या थकलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी गेल्या अनेक दिवसापासून आस लागलेले असंख्य भाविक भक्त, शेतकरी, शेतमजूर हे विठुरायाचं दर्शन घ्यायला जात असतात आणि बरेचसे घेऊन देखील पाठीमागे येत असतात आणि मग त्यांना कुठंतरी क्षणभर विश्रांती मिळाली पाहिजे आणि त्यांना आजचा दिवस जो आहे तो खऱ्या अर्थानं अतिशय पावन दिवस आहे. आज सर्वांचा उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी त्यांना श्रमलेल्या थकलेल्या शरीराला एक दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून आमचे युवकांचे नेते सोलापूर जिल्ह्यातील सूरज भैया देशमुख, रावसाहेब नाना देशमुख यांच्या माध्यमातून ही जी सेवा केली जात आहे ही निश्चितपणे एक कौतुकास्पद असे असणारी ही सेवा आहे. आणि या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी बने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन जरी नाही घेता आलं तरी या वारकऱ्यांचं झालेलं दर्शन हेच पंढरीच्या पांडुरंगाचं, त्याच्यामध्येच पांडुरंग बघण्याची भूमिका राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि नाना भैया युवा मंचाने घेतले. ती निश्चितपणे आपला सगळ्यांना भविष्य काळामध्ये प्रेरणा देणारे असं मी समजतो. Thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.